संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जलद गतीनं तो चालवून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी होत असतानाच खटला बीडच्या कोर्टामध्ये चालवू नये अशी मागणी आता पुढे येऊ लागली बीडमध्ये हा खटला चालला तर न्याय मिळणार नाही असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं म्हटलंय खटल्यामध्ये सुद्धा राजकीय हस्तक्षेपाची भीती विरोधकांना वाटू लागलेली आहे हा गंभीर विषय हा खटला बीड जिल्ह्याच्या बाहेरच चालला पाहिजे अर्थात सरकार त्यांचं आहे गृहमंत्री त्यांचा आहे त्याच्यामुळे जरी हा खटला चालला तरी न्याय मिळण्याची शक्यता नाही तरी मी असं मानतो की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आपण मुख्यमंत्र्यांवर सध्या विश्वास ठेवला पाहिजे दोन लागलेल्या आहेत याच्यातले अधिकारी मेजॉरिटी बीडचे आहेत केचच्या कोर्टात ज्या केसचं पोलीस स्टेशन यांच्यावर गुन्हा दाखल करायला तयार नव्हतं जे पोलीस स्टेशन यांच्या इशाऱ्यावर नसतं मग त्या ठिकाणचे लोक त्या ठिकाणचे सी आय डी त्या ठिकाणची एस आय डी जर अधिकाऱ्यांचं नाव मी आज बघितलं वाचलं सगळं तर याच्यामध्ये मेजॉरिटी लोक भिडचे माझं याच्यातलं स्पष्ट मत असं आहे की याच्यामध्ये राज्याचा एखादा वरिष्ठ अधिकारी याच्यामध्ये असला पाहिजे एक स्वतंत्र टीम राज्याची त्याच्यामध्ये असली पाहिजे आणि हा खटला केच च्या ऐवजी बीड जिल्हा सोडून मग नगर असेल पुणे असेल नगर असेल इतरत्र चालवला पाहिजे